नमस्कार, मी गजानन पाटील, IBC मराठीमध्ये तुमचं पुन्हा एका वेगळ्या विषयासंदर्भात स्वागत. आज विषय असणार आहे आपला बिहार निवडणुकीसंदर्भातला. म्हणजे गेल्या वर्षभरापूर्वी महाराष्ट्र विधानसभा निवडणूक झाली, त्या निवडणुकीसंदर्भातला मी एक कोल्हापूर जिल्ह्यातला एक छोटासा व्हिडिओ करून टाकला होता, ज्यामध्ये 9 ते 10 विधानसभेचे निकाल एक महिना अगोदरच दिले होते. त्याच्या अगोदरसुद्धा लोकसभेच्या इलेक्शनमध्ये सुप्रियाताईंचे जे चुलत बंधू आहेत सतीश पवार यांनासुद्धा मी सुप्रियाताई कुठल्या कुठल्या मतदारसंघातून लीड घेतील आणि भाजपची जी गणित आहेत की 32 पार, ते कशा पद्धतीने जाऊ शकणार नाहीत, असा एक मॅसेज 10 मेला मी सुप्रियाताईंना दिला होता. त्यांनीसुद्धा तो फॉरवर्ड केला, ॲक्सेप्ट केला नाही. त्यांनी तो विचारात घेतला, पण त्याच्या संदर्भात त्यांनी तो अंमलात आणला नाही. आणि आज देखील जनस्वराज पक्षाचे जे सर्वेसर्वा आहेत बिहारचे प्रशांत किशोर यांच्या संदर्भातसुद्धा आपण त्यांना एक 15-20 दिवसापूर्वी कॉल केला होता. त्या संदर्भात त्यांचे जे प्रदेशाध्यक्ष आहेत त्यांच्याशी बोलणं झालं होतं, पण त्यांचा जो काय बोलणं झाल्यानंतर जो काय विषय आमचा झाला त्या संदर्भात असं जाणवून आलं की प्रशांत किशोरांची जी पार्टी आहे, पॉलिटिकल पार्टी, ती कुठं तर बिहारच्या संपूर्ण परिवर्तनाला किंवा राजकीय वारशाला किंवा तिथल्या विकासासंदर्भातल्या मुद्द्याला सोडून ते इलेक्शन लढवत आहेत. म्हणजे ज्या पद्धतीने त्यांचा दारूचा मुद्दा असेल किंवा ज्या पद्धतीने त्यांचे बेरोजगारीचा प्रश्न असेल, म्हणजे जे बेरोजगार आहेत, जे इतर भारतातल्या राज्यामध्ये जाऊन काम करतात, त्यांना इकडे कशा पद्धतीनं डेव्हलपमेंट करायचं, अशा विविध विषयावरती त्यांनी संपूर्णपणे रान तर बिहारमध्ये उठवलं. प्लस त्यांचा जो स्वतःचा जो आत्मविश्वास होता, म्हणजे जो आत्मविश्वास होता, बंगालच्या निवडणुकीमध्ये मी ममता बॅनर्जींना मुख्यमंत्री केलं, आंध्र प्रदेशच्या इलेक्शनमध्ये मी YSR Jaganmohan Reddy यांना मुख्यमंत्री केलं, गोव्याच्या निवडणुकीमध्ये मी सावंतांना ज्या पद्धतीने मुख्यमंत्री केलं, किंवा कर्नाटकच्या इलेक्शनमध्ये ज्या पद्धतीने मी गेल्या काही वर्षापूर्वी पाठिंबा देऊन तिथला एक मुख्यमंत्री बनवला गेला, भाजप सरकार त्या ठिकाणी आणलं गेलं, किंवा त्यांची जी रणनीतिकार आहे, रणनीतिकार जी आहे ती रणनीतिकार त्यांना ह्या ठिकाणी का लाभली नाही, का त्यांचा जो आत्मविश्वास, तर ते मी त्यांना प्रशांत किशोरांना ह्या व्हिडिओच्या माध्यमातून सांगण्याचा प्रयत्न करत आहे की दक्षिणेतील जे राज्य आहेत, दक्षिणेतील राज्यांचा जो काय पॉलिटिकल किंवा जो काही इतिवत सर्वे आहे तो त्या मतदारसंघातील आमदाराच्या प्रतिष्ठेवर राहतो, त्या मतदारसंघातील जातीच्या लॉबीवर राहतो. आणि तुम्ही ज्या पद्धतीने बिहारच्या इलेक्शनमध्ये इतक्या आत्मविश्वासानं सांगितलं होतं की मी 6-6 मुख्यमंत्री बनवू शकतो, तर मी मुख्यमंत्री का बनवू शकत नाही? मग आम्हाला किंवा आम्हाची जे सारख्या जे काही लोकं आहेत, जे काही आज यूट्यूब चॅनलवरती जे काही वेगवेगळ्या न्यूज फीड करत आहेत, पॉलिटिकल फीड देत आहेत, ॲग्रिकल्चर फीड देत आहेत किंवा राजकीय फीड देत आहेत, ह्या सर्व लोकांना तुमचा रणनीतिकार ह्या ह्या बिहारच्या इलेक्शनाच्या माध्यमातून जाणवून आला आणि तुमचे रणनीतिकार कशा पद्धतीने 2 आकड्याच्या वरतीसुद्धा तुमचं जाता आलं नाही, हे सगळ्यात दुर्भाग्य आहे. जर एखादा माणूस मुख्यमंत्री मी बसवू शकतो असं जर ठाम सांगू शकत असेल, तर त्या भागातील जनतेचं मतदान, जनतेनं मतदान कुणाला करायचं हा त्या भागातल्या जनतेचा प्रश्न असतो. ज्या पद्धतीने तुम्ही 4 लोकं निवडून आणली, 4 मुख्यमंत्री निवडून आणलेत, त्या पद्धतीने तुम्हाला स्वतः का निवडून येता आलं नाही? तर तुमची पूर्ण रणनीतिकार जी काही आखली गेली होती ती तुमची चुकीच्या पद्धतीची होती. सर्वात पहिल्यांदा तुम्ही जे दारूबंदीचा निर्णय होता तो तुम्ही मोडीत काढायचा प्रयत्न करत होता. 100% मान्य आहे की दारूबंदी असली तरीसुद्धा दारू विकली जाते, गुटखाबंदी जरी असली तरी गुटखा विकला जातो. कारण ह्यावर जी सिस्टीम काम करते ती सिस्टीम पूर्ण भ्रष्टाचारी आहे. त्यामुळे तिथल्या नेत्यांना किंवा नागरिकांना किंवा तिथल्या विक्रेत्यांना त्रास देऊन उपयोगाचं नाही आहे. तुमचा पहिला मुद्दा तिथेच चुकला गेला होता. दुसरा मुद्दा तुमचा होता की जे काही बेरोजगार बिहारमधले बाहेरच्या राज्यात जाऊन जेव्हा काम करतात त्या सर्व बेरोजगारांना इकडं आणून शिफ्टिंग करून ह्या सगळ्या काल्पनिक गोष्टी तुम्ही एका वर्षात ह्या पूर्ण करणार होता का? हे सगळे मिल, कारखाने, हे उद्योग तुम्ही उभा करणार होता का? आज तमिळनाडूसारख्या एका राज्याने कोईमतूरसारख्या एका सिटीमध्ये अब्जो रुपयाची इन्व्हेस्टमेंट करून कारखाने उभा केलेले आहेत. ते तुम्ही डायरेक्ट शिफ्टिंग तुमच्या भागात तुम्ही केले असते का? अशा विविध प्रश्नावरती संपूर्ण बिहारचं राजकारण होतं आणि तुमचा सगळ्यात जो फोकस होता मोठा BJP आणि तेजस्वी यादव ह्या संदर्भातला जो फोकस होता तो फोकस तुम्ही कमी करायला हवा होता. कारण आज आम्ही तुम्हाला सांगतोय रणनीतिकार काय असते ती. तुमची रणनीतिकार कशा पद्धतीने चुकली आणि बिहार पुन्हा एकदा भाजपच्या ताब्यात कसं गेलं. आता त्यासाठी भाजपनं वेगवेगळ्या संकल्पना, वेगवेगळ्या कन्सेप्ट राबवल्या. दिवाळीच्या आधी महिलांच्या खात्यावरती 10,000 दिले, परत 5,000 दिले, म्हणजे असे आणि काही थोड्या दिवसांनी आणि सत्तेत सामील झाल्यानंतर आणि 2,000चा ज्या पद्धतीने महाराष्ट्रातील लाडकी बहीण योजना आहे त्या पद्धतीने तिथे काहीतरी नवीन योजना चालू करतील. पण ह्या ज्या पैशाच्या देवाणघेवाणच्या गोष्टी आहेत ह्या संपूर्ण देश स्वतंत्र झाल्यानंतर ज्या ज्यावेळी काँग्रेसच्या ताब्यात देश होता त्या त्यावेळी ह्या गोष्टी झाल्या नाहीत. कारण काँग्रेसनं आज अखेरपातूर काय केलं, ते काँग्रेसनं जी जी माणसं मोठी केली ती माणसं फक्त त्या गावातीलच मोठी राहिली, जनता त्या ठिकाणी सामान्यच राहिली. भाजपने हेच मोडीत काढण्याचा प्रयत्न बिहारच्या निवडणुकीत केला. माणसांच्या खात्यावर 10,000, बायकांच्या खात्यावर 10,000 दिले गेले. याचाच अर्थ बायकांना त्या 10,000चा आज अखेरपत्र कुणी ज्या बिहार अत्यंत दुर्लभ असा राज्य असणाऱ्या घटकामध्ये बिहारला जर 10,000 रुपये अचानक येत असतील महिलांच्या खात्यावरती, तर महिलांची मानसिकता बिघडणं निश्चितच स्वाभाविक होतं. आणि या स्वाभाविकपणामुळेच बिहारमध्ये भाजप आणि JDUचे व एक हाती सत्ता त्या ठिकाणी आली आहे. मी पुन्हा प्रशांत किशोरांना सांगत आहे की जे तुम्ही काय रणनीतिकार इतर राज्यात आखली गेली, ती रणनीतिकार तुमची नव्हती, ती तिथल्या जनतेची होती. आणि जनतेने तुम्हाला दिलेला हा एक संदेश आहे की रणनीतिकार कोण नसतो, जनता हीच रणनीतिकार असते. जनतेने एखाद्या व्यक्तीच्या विरोधात ठरवलं तर ते निश्चितच सगळ्यात मोठं काम या ठिकाणी करते. नमस्कार.